नमस्कार गावल्यानू, मी नवनाथ तोरसकर स्वागत करतोय माझ्या मराठी यूट्यूब चॅनल Kokan Ek Swargbhumiवर आपल्या सगळ्यांचा. सगळ्या कोकणवासियांचा आवडतो सण म्हणजे वर्षातला सगळ्यात मोठा सण तो म्हणजे गणेश चतुर्थी. आज हा त्यानिमित्त सगळ्या पूर्ण माझ्या भक्तरसिकांका आणि माझ्या सबस्क्रायबरांका गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आता आलो आम्ही नादात गणपती आणूक. तयारी जोरात केलेली रात्री उशिरा 1-2 वाजेपर्यंत, कारण कधीही म्हणतात ना किती तयारी केली तरी की रात तरी तयारी पूर्ण होत नाही. गणेश चतुर्थीची एवढी तयारी करू तरी कमीच पडतात, कारण किती आपण केलं तर छान डेकोरेशन तरी वाटतं काहीतरी कमी आहे. तर आम्ही डेकोरेशन केलेला यावर्षी नवीन जरा डेकोरेशन केला, म्हणजे मुंबईच्या भावान स्वप्नीलने नवीन डेकोरेशन मुंबईला आणलेला, तर आपण तुम्हाला दाखवतोय. तर चला आपण त्या नादात गणपती आणवडी. चला
गाडीत ना नेणार?
गाडीत ना, गाडी नेते. गणेश गणेश मोरया, गणपती बाप्पा मोरया.
गाडीच्या डिकीत कुठे घ्यायचं दादा?
बस.
पहिलं आज बसा आणि मग मूर्ती घ्या.
गणपती बाप्पा गणेश गणेश मोरया,
मोरया. सीट मागे घ्या भाऊ, खाली.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
घेशील ना तिथपर्यंत?
हा घेतो.
कारण जड नाही गणपती.
जड नाही.
हा, मातीचं असतं जड झालं.
मातीचे ते जड असते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मो. आता फोटो काढ, फोटो काढ. तिकडे बघ.
ए नाना सांग टाकी बनली, मी बंद केलंय.
बघ, तिकडे बघ, तिकडे फोटो काढ, फोटो काढ.
पेरू हा किती पाच फळं या सांगा या नाही देवा पहिलं तरी फळं झाली पाच प्रकारची पाच फळं.
या वर्षीचं खास आकर्षण डेकोरेशन.
एवढी टाकी भरू नको, जाणार नाही. ए बाबू टाकी बांधून दे. खावता मला त्याने खावता. ए ती बटाटी तयारी कर.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती. लेवल बघ, लेवल बघ, सेंटर बघ. गणपती बाप्पा
बाबू
मागे मागे मागे.
ते सांगू टाक.
तुमच्या तुमच्या
थांब थांब, मागे जाऊन दे.
गणपती बाप्पा
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
गणपती बाप्पा मोरया.
महाद्वार नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
मोरया.
हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
ये पुढे बघा जरा. काय दोन झालं पण पाहिजे.